नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी सोप्या पद्धतीने आलू पराठा कसा बनवायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण घरगुती पद्धतीने आलू पराठा बनवूया. त्यासाठी इथे पहा, मी सुरुवातीला आपण चपातीचं पीठ भिजवून घेऊया, कारण इथे मी 5 ते 6 चपात्याची अशी कणिक घेतलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ. आणि याच्यात आता आपल्याला घालायचं आहे मीठ, कारण हे 10 ते 12 असे 1 चमचा मीठ घातलेला आहे. 10 ते 12 असे याचे आलू पराठे तयार होतील, कारण कसं. आणि याच्यात आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पूर्ण चपातीचं पीठ असतं तसं मळून घ्यायचं. एकदम पाणी नाही घालायचं, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं. तर हे पहा, मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. हे आपल्याला जसं चपातीला आपण मळतो तसं जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता हे पीठ आपण सुरुवातीला सगळ्याच्या आधी भिजवायचं, म्हणजे आपलं बटाट्याचं सगळं सारण तयार होईपर्यंत, आलू पराठ्यात घालण्यासाठी सारण तयार होईपर्यंत आपलं पीठ मस्त असं भिजतं. मग आपल्याला त्याला जास्त वेळ द्यायला लागत नाही. तर आता हे आपण झाकून बाजूला ठेवूया. आणि आपलं पराठ्याचं सारण बनवण्यासाठी पहा, इथे मी 3 असे मोठ्या आकाराचे बटाटे सकाळी असे उकडून घेतलेले आहेत. आणि बटाटा आपल्याला उकडून एकदम थंड करून घ्यायचा, म्हणजे बटाट्याला पाणी सुटत नाही. तर हे जवळजवळ अर्धा किलो बटाटे असतील, तर याचे 12 ते 13 असे पराठे आपले मध्यम आकाराचे तयार होतील. तर आता इथे मी 8 ते 10 अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जास्त तिखट नाहीत, तुमच्या आवडीवर मिरच्या घ्यायच्या. आणि 1 इंच आल्याचा तुकडा असा मी साल काढून घेतलेला आहे. आणि 1 कांडी लसूण, 1 चमचा कच्ची बडीशोप घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरे आणि कोथिंबीर. तर आता आपल्याला हे मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे मी आता बारीक वाटून घेतलेलं आहे. आपल्याला असं जाडसर ठेवायचं नाही, तर असं बारीक करून घ्यायचं. तर आता आपण हे बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला किसून घ्यायचे, कारण कसे हाताने जर मॅश केले किंवा मॅशरने तर ते बटाटा मोठं मोठं जर राहिलं तर पराठा फुटतो, म्हणून ते असं किसूनच घ्यायचं शक्यतो.
तर आता ह्या बटाट्याला आपल्याला फोडणी द्यायची. तर त्याच्यासाठी मी पहा तडका पॅनमध्ये असं 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तर आता हे मी कडकडीत गरम करून घेते. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण आता याच्या चवीपुरतं याच्यात मीठ घालूया. जेवढं आपलं सारण आहे तेवढं आपण मीठ घालायचं. आता तेलही आपलं हे पहा गरम झालेलं आहे. असं कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि याच्यात हे आपण केलेलं हिरवी मिरचीचं चटणी घालायची, कारण हे हाताला जपून घालायचं, कारण तेल असं आपल्या हातावर उडू शकतं. आणि आता हे असं तेलात फ्राय करून घ्यायचं. आणि मी आणखी थोडंसं गॅसवर ठेवून तडका फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आणि हे तडका याच्यात मिक्स करायचा. आणि याच्यातच आपल्याला ही कोथिंबीर घालायची आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. तडका गरम असल्यामुळं चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करायचं. हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं मी सगळी भाजी अशी आता मिक्स केलेली आहे. तर आपली आलू पराठ्याची भाजी तयार झालेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे आणि कणिकही चांगली, आता पीठही आपलं चांगलं भिजलेलं आहे. तर आता आपण पराठा करूया. एका चपातीचे 2 गोळे होतील एवढा गोळा करायचा आणि याच्यात आपण पुरणपोळीत भरतो तसं हे सारण भरायचं. आणि ही बटाट्याची भाजी आपण केलेली अशी पराठ्यात घालायची, ही कणकेत अशी घालायची आणि अशी पोळीसारखी दाबून दाबून गोल उंडाईचा करून घ्यायचा. आणि असा गोल असा उंडा करून घ्यायचा. हे पहा, मी छोटे छोटे पराठे करणार नाही, जरा मध्यम आकाराचेच करणार आहे. तर आता आपण हा पराठा लाटून घेऊया. उंड्याला पीठ लावून घ्यायचं आणि असा आता पराठा लाटून घ्यायचा. दोन्हीही अंगानं सारखा लाटायचा म्हणजे पराठा असा फुटत नाही. हे पहा, पराठा आपला लाटून झालेला आहे. हे पहा, इतका पातळ असं वरचं त्याचं कोटिंग झालेलं आहे. आणि आता आपण हा पराठा भाजून घेऊया. तर तवा तापलेला आहे आणि तव्याला असं तेल लावून घ्यायचं. नॉनस्टिकचा जर तवा असेल तर मग तेल लावायची गरज पडत नाही. तर आता आपण हे तेलावर पराठा घालून घेऊया.
आणि पराठा चांगला असा एका अंगानं शेकला की असा पलटून घ्यायचा. सारखा सारखा आलटपलट करायचा नाही, नाहीतर मग पराठा फुटतो. आणि पराठा आपला दुसऱ्याही अंगानं शेकलेला आहे, तर दुसऱ्याही अंगानं असं तेल लावून घ्यायचं. आणि पराठा आपला हे पहा भाजलेला आहे, तर आता आपण हा काढून घेऊया. हे पहा, अगदी मस्त असा पराठा आपला तयार झालेला आहे. तर दुसरा दाखवते. हाही पराठा लाटून झालेला आहे, तर आता आपण भाजून घेऊया. आणि हाही पराठा आपला भाजलेला आहे, तर आपण हा काढून घेऊया. आणि अशा प्रकारे मी आता सगळे आलू पराठे करून घेते. हे पहा, खाण्यासाठी तयार आहेत आपले आलू पराठे. अगदी मऊ लुसलुशीत, तुम्हाला पूर्ण अशी वरूनच बटाट्याची भाजी दिसत असते, असे मऊ लुसलुशीत आलू पराठे आपले खाण्यासाठी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.